नागेवाडीत बगाड सोहळ्याची जय्यत तयारी. खानापूर तालुक्यातील नागेवाडी येथील श्री नागनाथ देवाची यात्रा रविवार दिनांक 30 मार्चपासून सुरू होत आहे. यात्रेची जय्यत तयारी सुरू आहे, अशी माहिती यात्रा कमिटी व नागेवाडी गावचे सरपंच सतीश निकम यांनी दिली. खानापूर तालुक्यातील नागेवाडी येथील ग्रामदैवत आणि जागृत देवस्थान श्री नागनाथ देवाच्या यात्रेला मोठी परंपरा आहे. या यात्रेनिमित्त होणारा गेल्या 200 वर्षाची प्रदीर्घ परंपरा आणि बगाड पळवण्याचा सोहळा संपूर्ण देशभर प्रसिद्ध आहे. भाविकांच्या नवसाला पावणारे जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर नागनाथ देवाच्या यात्रेला प्रारंभ होत असतो. गुढीपाडव्या दिवशी सर्व गावकरी मंदिरात एकत्रित येऊन लिंब खाण्याचा सामुदायिक कार्यक्रम पार पडला. त्यानंतर सर्व जाती धर्माचे लोक व मानकरी एकत्रित येऊन बगाडाची बांधणी करतात. संपूर्ण देशभरातील भाविक मोठ्या प्रमाणात येत असतात. या बगाड सोहळ्याची जय्यत तयारी सध्या सुरू करण्यात आली आहे. बगाड बनवण्यासाठी कोणतंही लोखंड वापरलं जात नाही. केवळ लाकडावरच हे बगाड तयार केलं जातं आणि ते पळवण्याची या ठिकाणी प्रथा आहे. यात्रेनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजनही करण्यात येते. भव्य कुस्त्या तसेच धार्मिक व मनोरंजनाचे कार्यक्रम या ठिकाणी पार पडतात. राजकारण विरहित या ठिकाणची यात्रा गेल्या अनेक वर्षापासून पार पडत आहे.
दिनांक 30 मार्चपासून आमची ग्रामदेवताची नागनाथाची यात्रा चालू होत आहे. 30 तारखेला सकाळी महाआरती होते आणि त्या दिवशी लोटंगण दंडस्थान हा कार्यक्रम असतोय. सार्वजनिक गाव सगळे एकत्र येऊन मारुतीच्या मंदिरात लिंब खाण्याचा, वर्षाचा यात्रेचा हिशोब वाचन करायचा आणि पंचांग नवीन वर्षाचा वाचायचा, तो एक कार्यक्रम असतोय. दुपारी 1 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत बगाड तयार करण्याचा कार्यक्रम असतोय. आमच्या गावाचं वैशिष्ट्य म्हणजे आमच्या गावातलं सर्व समाज एकत्र येऊन इथं म्हणजे कुठलाही मनात कोणतीही राजकारण न करता किंवा मनात कुठलीही गोष्ट न आणता सगळी एकोप्याने इथं 3 दिवस राबत असतात. तसेच रात्री 6-7 नंतर देवाची पालखी निघते, म्हणजे मिरवणूक असते, पूर्ण गावातनं पालखी निघते. राहिलं 31 तारखेचा दिवस, ती सकाळी दुपारी 2 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत बगाड पळवण्याचा म्हणजे कार्यक्रम असतोय देवाचा. आणि आपण दुसरा एक उपक्रम ठेवला आहे, तिसऱ्या दिवशी 1 तारखेला कुस्ती आहेत. बाकीचं मनोरंजन कार्यक्रम तरी ते आहेतच. दुसरा एक आपण उपक्रम केला आहे की 30 तारखेपासून 1 तारखेला रात्री 10 वाजेपर्यंत बाहेरल्या गावातून येणाऱ्या भाविक भक्तांना विटा ते नागेवाडी अशी बस मोफत ठेवली आहे. ह्याचा पण सर्वांनी लाभ घ्यायचा आहे. आणि जागतिक लेवलच्या पैलवानांचा आम्ही म्हणजे कुस्त्या ठेवल्या तिथं. 1 नंबरला सिकंदर शेख खेळणार आहे, 2 नंबरला 1 नंबरच्या 2 कुस्त्या आहेत. 1 नंबरला सिकंदर शेख खेळणार आहे, 2 नंबरला किरण भगत खेळणार आहे. अशा नामवंत मल्लांच्या कुस्त्या आहेत. तसेच आज यात्रेमुळे आमच्या गावात आत्तापासून परराज्यातून बाहेरल्या देशातून जे आमचे कुठं गावातली माणसं असतील ती आता म्हणजे ओढा इकडं सुरू झालेला आहे लोकांचा.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.